नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RBC टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण DMERमधील स्टाफ नर्स पदासाठीची सॅलरी पाहणार आहोत. या पदासाठीची सॅलरी स्लिप ही आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर यामधील सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं. तर मित्रांनो, DMERमधील कॅन्सर हॉस्पिटल औरंगाबाद या हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्याची ही सॅलरी स्लिप आहे. तर यामध्ये सुरुवातीला कर्मचाऱ्याचं विवरण दिलेलं आहे. त्यानंतर खाली त्याची पगारातील एकूण जमा आणि ह्या दोन भागामध्ये त्याची पगारीमधील कपाती देण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये सुरुवातीला कर्मचारी ज्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे त्या हॉस्पिटलचं नाव इथे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्याचा एम्प्लॉई ID आणि नेम हे देण्यात आलेलं आहे. पुढे त्याची डेट ऑफ बर्थ मेन्शन केलेली आहे. नंतर UID number, संबंधित कर्मचाऱ्याचा DCPS account number आणि प्राण नंबर, ज्यालाच आपण NPS number म्हणतो, या सर्वाचा विवरणामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यानंतर पुढे संबंधित कर्मचाऱ्याचे बँक अकाउंट नंबर, त्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, IFSC code, ज्या पे कमिशननुसार त्याची सॅलरी देण्यात आलेली आहे ती पे कमिशन इथे देण्यात आलेलं आहे. संबंधित कर्मचाऱ्याची जॉईनिंग डेट इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याचं डिजिग्नेशन हे देण्यात आलेलं आहे. स्टाफ नर्स पदासाठीची ही सॅलरी स्लिप असल्यामुळे ते डिजिग्नेशन स्टाफ नर्स आलेलं आहे. त्यानंतर ज्या हॉस्पिटलमधून ही सॅलरी होणार आहे त्या हॉस्पिटलचा सेपरेट DDO code असतो, तो इथं मेन्शन आहे. त्यानंतर पुढे सॅलरी स्लिप ज्या महिन्याची आहे ते मंथ येथे देण्यात आलेलं आहे. मार्च 2024मधील ही सॅलरी स्लिप आहे. त्यानंतर पुढे डेट ऑफ रिटायरमेंट देण्यात आलेली आहे, म्हणजे हा कर्मचारी कोणत्या वर्षी आणि कोणत्या तारखेला रिटायर होईल त्याची येथे माहिती देण्यात आलेली आहे. पुढे आपली पगार ज्या लेवलमध्ये येते, म्हणजे स्टाफ नर्स हे पद S13मध्ये येतं, त्यामुळे त्याची S13मधील लेवल आणि त्याचा बेसिक देण्यात आलेला आहे, जो की 35,400 आणि 1,12,400 हा आहे. त्यानंतर ज्या बेसिक पेनुसार ही पगार काढण्यात आलेली आहे तो 35,400 इथे देण्यात आलेला आहे आणि त्याच्या खाली संबंधित कर्मचाऱ्याचा पॅन नंबर देण्यात आलेला आहे. तर आता आपण एकूण जमा पाहणार आहोत की पगारीमध्ये कोणते कोणते भत्ते आणि कोणते कोणते बेसिक DA जमा झालेले आहे त्याची माहिती घेणार आहोत. तर नवीन जॉईनिंग असल्यामुळे सुरुवातीचा बेसिक हा 35,400ने सुरुवात होईल आणि त्याच्यावर HRA हा 6,372 आहे. औरंगाबादमधील ही पगार असल्यामुळे औरंगाबादसाठी 18% दराने हा HRA लागू होतो, म्हणजे बेसिकच्या 18%ने हा HRA देण्यात आलेला आहे. ज्या शहराची लोकसंख्या 5 लाखापर्यंत आहे तेथे 9% दराने, 5 लाख ते 50 लाख यामध्ये 18% दराने आणि 50 लाखाच्या वरती हा 28% दराने HRA लागू होणार आहे. त्यामुळे शहरावाईज हा HRA वेगवेगळा असू शकतो. आपण ज्या शहरामध्ये काम करतो त्यानुसार आपण हा HRA गृहीत धरावा. HRAवर सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आपण पाहावा, जेणेकरून या संबंधातील सर्व माहिती आपल्याला प्राप्त होईल. त्यानंतर पुढे DA देण्यात आलेला आहे. सातव्या वेतन आयोगानुसार DA हा 46% लागू आहे. त्यामुळे हा बेसिकवरील 46% DA हा 16,284 रुपये झालेला आहे. त्यानंतर खाली LF देण्यात आलेला आहे 880 रुपये आणि पुढे कंपल्सरी लोकल अलाउन्स 120 रुपये देण्यात आलेला आहे, स्थानिक पूरक भत्ता ज्याला आपण म्हणतो. पुढे वॉशिंग अलाउन्स 210 रुपये देण्यात आलेला आहे आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स सातव्या वेतन आयोगानुसार 1350 देण्यात आलेला आहे. तर हा ट्रॅव्हलिंग अलाउन्स जवळपास सर्व कर्मचाऱ्यांना सारखा आहे, फक्त जे अपंग बांधव कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हा थोडा वेगळा असू शकतो. यासाठी आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ बनवला आहे, तो आपण पाहून घ्यावा, त्याची माहिती आपल्याला त्यातून मिळेल. त्यानंतर पुढे ग्रॉस ॲडजस्टमेंट देण्यात आलेले आहे. तर हे ग्रॉस ॲडजस्टमेंट म्हणजे जे शासनाकडून आपल्याला NPSसाठी 14% येणार आहेत ते येथे देण्यात आलेले आहेत. जे बेसिकच्या आणि DAच्या बेरजेवर 14% 7,236 रुपये हे देण्यात आलेले आहेत. असं टोटल आपलं जमा होत आहे 67,852 रुपये आणि यामधून आपण कपाती पाहणार आहोत. तर ज्या शासकीय कपाती आहेत त्यामध्ये प्रोफेशनल टॅक्स जो वार्षिक 2500 रुपये असतो, तर मंथली आपल्याला तो 200 रुपये कापला जातो. त्यानंतर पुढे GIS म्हणजेच गट विमा हा 360 रुपये GIS कपात केला जातो. त्यानंतर डिडक्शन ॲडजस्टमेंट जे 14% NPS आपल्याला जमा झालेला होता इथे, तोच आता इकडे कपात केलेला आहे. आणि स्टॅम्प रेव्हेन्यू म्हणजे ऑनलाईन पगार होण्या अगोदर ऑफलाईन पगार होत होते आणि पगार घेतल्यानंतर त्या कर्मचाऱ्याची सही रजिस्टरला घेतली जायची होती, तिथे 1 रुपयाचा रेव्हेन्यू स्टॅम्प लावला जात होता. पण ऑनलाईनच्या युगामध्ये हा रेव्हेन्यू स्टॅम्प कालबाह्य झाला, म्हणून हा शासनाचा महसूल म्हणून 1 रुपया आपल्या पगारातून कपात केला जातो. त्यानंतर पुढे DCPS म्हणजेच NPS जो आपल्या पगारातील 10% हिस्सा आहे हा 10% आणि वरील 7,236 हा 14% एकूण मिळून NPSमध्ये आपला हा जमा केला जातो. अशा टोटल गव्हर्नमेंट रिक्वेस्ट आहेत 12,966. तर पुढच्या भागात नॉन गव्हर्मेंट रिकव्हरीज आहेत, ज्यामध्ये जे आपली पतसंस्था आहे याच्याकडून आपण जे लोन घेतलं जातं त्याचं लोन किंवा जे मंथली आपण त्याचा इन्स्टॉलमेंट असतं ते ह्यात दिलं जातं किंवा LIC किंवा अदर ह्या येत असतात. संबंधित कर्मचाऱ्याने अशा कोणतेही LIC किंवा कर्ज घेतलेलं नसल्यामुळे त्यात नॉन गव्हर्मेंट रिकव्हरीजमध्ये काही येणार नाही. तर एकूण जमा 67,852 आणि कपाती 12,966 वजा जाता संभाजीनगरमधील इन हँड सॅलरी आहे 54,886 रुपये. तर याच प्रकारे आपण ज्या शहरामध्ये आहात त्या शहरामधील पगार काढू शकता. यासंबंधी काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये किंवा ज्यांच्याकडे माझा नंबर आहे ते कॉल करूनसुद्धा विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.